चमचमीत आणि झणझणीत मस्त मसाला भरून बनवलेली ही भरली वांगी अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ जो आहे पूर्ण पहा, म्हणजे अगदी परफेक्ट अशी ही recipe तुम्हालाही करता येईल.
नमस्कार, मी aruna chaudhari माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत करते. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती Arunas Cookingला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग recipeला सुरुवात करूया.
तर आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर इथे मी मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याच प्रमाणामध्ये खोबरं घेतलेलं आहे चकत्या करून, एक हिरवी मिरची, पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि इथे थोडासा गूळ घेतलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. तर इथे मसाला घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये इथे पाव चमचा ज्या हळद, पाव चमचा गोडा मसाला, एक चमचा धणे पावडर, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा घरगुती लाल तिखट आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. आणि मी चार वांगी जे आहे त्याची recipe करून दाखवणार आहे. तर चार वांगी जे आहेत ना अशी मध्ये त्याचे चार भाग केलेले आहे. देठाकडचा जो भाग आहे थोडासा कापून टाकलेला आहे आणि जे काटे असतात ना, ही काटेरी वांगी आहेत, ते काटे पण असे थोडेसे वरच्या बाजूने मी काढून टाकलेले आहे आणि कापल्यानंतर थोडंसं पाण्यामध्ये ठेवलेलं आहे. तर आता हे सर्व साहित्य जे आहे ना मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर शेंगदाणे आणि खोबरं जे आहे त्याचं जे माप आहे ना, जेवढी वांगी आहेत म्हणजे चार वांगी त्या प्रमाणामध्ये मी हे माप घेतलेलं आहे. जसं जेवढे तुमच्याकडे वांगी असतील ज्या प्रमाणात तसं तुम्ही हे माप वाढवून घेऊ शकता. तर मसाला कान मसाला खोबरं शेंगदाणे हे सर्व जे आहे छान बारीक वाटून घेतलेलं आहे मी. तुम्ही पाहू शकता हे असं बारीक वाटलेलं आहे, पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे. आता हा जर मसाला आहे या सर्व वांग्यांमध्ये छान जो आहे ना मी भरून घेणार आहे. तर चार वांग्यांमध्ये मसाला भरून पण थोडासा मसाला जो आहे उरणार आहे, कारण त्याची गरज आहे. कारण आपण वांगी मसाला बनवतो आहे तर थोडासा असा बाजूचा जो मसाला आहे तो पण खायला छान लागतो. तर सर्व वांग्यांमध्ये जे आहे ना हे अशा प्रकारे जे आहे मी मसाला भरून घेणार आहे. एका बाजूला जे आहे कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. तर कढई छान गरम करून घेतली, त्यामध्ये दोन चमचे जे आहे मी तेल गरम करून घेणार आहे. आता यामध्ये पाव चमचा मी जिरे टाकून घेतलेले आहे. आता यातच कढीपत्ता टाकून घेणार आहे मी आणि यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे, म्हणजे फोडणी जळत नाही आणि फोडणी जे आहे ना करपली नाही पाहिजे, नाहीतर पूर्ण स्वाद जो आहे बिघडून जातो recipeचा. आता यामध्ये जे आहे कांदा टाकणार आहे. तर मध्यम आकाराचा जो कांदा आहे तो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा असा गुलाबीसर असा मी परतून घेणार आहे पुढचे एक दोन तीन मिनिटे. तर कांद्याचं प्रमाण जे आहे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कांदा नसेल पाहिजे या recipeमध्ये नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तर हे अशा प्रकारे कांदा तुम्ही पाहू शकता मी छान परतून घेतलेला आहे. तर वांग्यामध्ये भरूनसुद्धा जो मसाला राहिलेला आहे, हा जो मसाला आहे तो मी आधी परतून घेणार आहे आणि यामध्ये एक अर्धा कप मी आता सध्या पाणी वापरणार आहे. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी टाकलं होतं, तेच पाणी मी यामध्ये वापरणार आहे.
तर छान जे आहे व्यवस्थित सर्व एकजीव करणार आहे मसाला आणि कांदा जे आहे, आणि यामध्ये जी भरलेली वांगी आहे ती टाकून घेणार आहे. तर तुम्हाला हा जो भरली वांगीचं जे मसाला आहे तो कसा हवा आहे, पातळ हवा आहे, लफतफीत हवा आहे, सुका हवा आहे, त्याप्रमाणे तुम्हाला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर मसाल्यामध्ये जे आहेत भरली वांगी जी आहे ती टाकून घेतलेली आहे. छान व्यवस्थित मस्त मिक्स करून घेणार आहे. आणि आता यावरती जे आहे ना मी ताट ठेवणार आहे आणि त्यावरती मी पाणी टाकून घेणार आहे. म्हणजे कमी पाण्यामध्ये ही वांगी जी आहे छान शिजतील. तर छान परतून घेतलेलं आहे. आता यावरती ताट ठेवून मी पाणी टाकून घेणार आहे. आणि ताटावरती पाणी टाकल्याने काय होतं, कमीत कमी कमी पाण्यामध्ये जे आहे ना वांगी जी आहे छान शिजतील. गॅस मी मंद आचेवरती ठेवलेला आहे आणि पुढचे पाच मिनटे जे आहे मस्त वांगी जी आहे मी शिजू देणार आहे. तर मध्ये मध्ये जे आहे ना एक ताट बाजूला करून मी वांगी जी आहे तशी परतून घेणार आहे. जर वाटली गरज पाणी पाण्याची तर मग जे गरम पाणी झालेलं आहे ताटामधलं तेच मी यामध्ये वापरणार आहे. तर एक पाच मिनिटाने ही जी वांगी आहेत ना दुसऱ्या बाजूने अशी पलटी करून घेतलेली आहे, म्हणजे सर्व बाजूने आणि आतपर्यंत जे आहे ना वांगी जी आहे शिजली पाहिजे. तर तर यामध्ये काय करणार आहे, थोडंसं ताटातलं पाणी टाकणार आहे मी अजून थोडंसं, तुम्ही पाहू शकता. तर पाणी टाकल्यानंतर पुन्हा झाकण ठेवणार आहे आणि पुढचे अजून एक पाच सात मिनिटे जे आहे मी वांगी शिजवून घेणार आहे. तर एक पाच सात मिनिटे झालेले आहे. तर वांगी पाहायची आहेत शिजलेली आहेत की नाही, तर काटा चमचा घेऊन जे आहे मी वांगी शिजली आहेत की नाही ते पाहणार आहे. तर पुन्हा एकदा छान परतून घेतलेलं आहे मी. तर मला ही अशी सुकीच वांगी हवी आहेत, सुकी भरली वांगी. जर अजून पाण्याचं प्रमाण हवं असेल, थोडंसं अजून पातळ हवं असेल तर यामध्ये आपण जे गरम पाणी आहे ताटावरचं ते ॲड करू शकतो. तर तर चमच्याने पाहिलं मी वांगी शिजलेली आहेत. तर मस्त भरलेली वांगी जी आहेत तयार आहेत. तर तुम्हाला सांगितलं जसं पातळ हवं असेल अजून तर जे गरम पाणी झालेलं आहे ताटावरचं ते त्यामध्ये टाकून अजून पुढचे एक दोन मिनटे उकळी घ्यायची. तर मस्त जी भरली वांगी आहे ती मी ताटामध्ये आता सर्व करत आहे. तर मस्त तुम्ही पाहिलं अगदी सोप्या पद्धतीने असं झटपट असं भरली वांगी बनवून तयार आहेत. गरम गरम चपाती भाकरीबरोबर वरण भाताबरोबर अतिशय मस्त लागतात ही भरली वांगी. टिफिनला द्यायला पण मस्त पर्याय आहे. तर तुम्हाला ही recipe कशी वाटली? तर यामध्ये मी सफेद तीळ नाही टाकले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सफेद तीळसुद्धा यामध्ये टाकू शकता. तर गूळ टाकलेला आहे. तर भरली वांगीमध्ये गुळाचा जो स्वाद आहे तो छान लागतो आणि वांगी वातोळ असतात त्यामुळे त्यामुळे त्यामध्ये गूळ टाकतात. तर मस्त भरली वांगी बनवून तयार आहे. घरी recipe नक्की ट्राय करा. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.